नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिहारची निवडणूक, बिहारच्या निवडणुकीचे निकाल कसे येतात याची प्रचंड उत्सुकता आहे. म्हणजे चारही बाजूने एन डी ए धमाल करते आहे, तरी उत्सुकता संपलेली नाही. बिहारच्या निवडणुकीत अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा मैदानात होती. बिहारच्या निवडणुकीत लालू प्रसाद लालू प्रसाद यांची मुलं, काँग्रेस यांचे जे हाल होत आहेत तसलेच हाल, त्याच्यापेक्षा वाईट हाल सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादीचे बिहारमध्ये सुरू आहेत. बिहारच्या निवडणुकीत अजितदादांच्या राष्ट्रवादीने चौदा जा चौदा जागी वन फोर चौदा जागी आपले उमेदवार उभे केले होते. त्यातले सगळे सगळे झाडून सगळे उमेदवार मागे आहेत. जबरदस्त पिछेहाट झाली आहे अजितदादांच्या उमेदवारांची. एकाही उमेदवाराला पाचशे मतांचा टप्पा ओलांडता आलेला नाही. चौदा जण दादांनी उभे केले होते बिहारमध्ये, पण एकालाही पाचशेचा मतांचा टप्पा ओलांडता आलेला नाही. पाचशे म्हणजे खूप झाले, शंभर दोनशेमध्ये अशीच मतं, शंभर दोनशे अशीच मतं दादांच्या उमेदवाराला पडतायत असं दिसतंय. काही काही काहींना तर पाच पन्नास शंभर असं असं सुरू आहे. म्हणजे महाराष्ट्र विधानसभेसारखेच निकाल बिहारमध्ये लागतायत. क्लिअर कट म्हणजे N D A clear cut दिसतंय. म्हणजे सत्ताधाऱ्यांना बंपर यश मिळतंय बिहारमध्ये. बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस जागा आहेत. बहुमतासाठी म्हणजे सरकार स्थापन करण्यासाठी बिहारमध्ये तुम्हाला एकशे बावीस आमदार लागतात. एकशे बावीस आमदार आले तर तुमचं सरकार. एन डी ए एकशे बावीसचा आकडा आरामात कमावेल असं दिसत आहे. सध्या सध्या तेवढ्या जागेवर हे लोक म्हणजे एन डी एवाले लिडिंगवर आहेत आणि चांगला लीड घेतला आहे. म्हणजे पहिला नम पहिल्या क्रमांकासाठी बी जे पी आणि जनता दल युनायटेड यांच्यामध्ये प्रचंड स्पर्धा आहे. कधी बी जे पी पुढे असते तर कधी जनता दल यू, जनता दल यू म्हणजे नितीश कुमार, म्हणजे नितीश कुमार आणि बी जे पीमध्ये आपसातच स्पर्धा आहे.
कोण पहिला, कोण जास्तीत जास्त जागा जिंकतो त्याची. आता तुम्ही म्हणाल अजितदादा बिहारमध्ये कसे काय पोहोचले? त्याची गोष्ट गंमत अशी आहे की अजितदादा राष्ट्रवादीचे, राष्ट्रवादी फुटली, दोन तुकडे झाले. एक तुकडा शरद पवारांना मिळाला, एक दुसरा तुकडा अजितदादांकडे आला. अजितदादांच्या राष्ट्रवादीला अधिकृत म्हणून मान्यता मिळाली आहे. आता मान्यतेचा वाद सध्या सुप्रीम कोर्टात चालू आहे, ही गोष्ट वेगळी. परंतु सध्या दादांकडे चिन्ह वगैरे सर्व पक्ष वगैरे सर्व दादांच्या खिशात खिशात आहे. त्यामुळे दादांनी बिहारमध्ये एकूण चौदा उमेदवार उभे केले होते, चौदा जागी. चौदा जागी त्यांना माणसं मिळाली, त्यांचं भाग्य. कुठे बिहार कुठे महाराष्ट्र, म्हणजे काही काही तुलनाच होऊ शकत नाही. परंतु आता ऑल इंडिया पक्ष आहे, माणसं तर उभी करावी लागतीलच. चौदा माणसं दादांनी उभी केली होती, ती चौदाही म्हणजे हाल होतील त्यांचे असं दिसत आहे एकंदर. सध्या काउंटिंग चालू आहे, अजून काउंटिंग चालू आहे, परंतु म्हणजे शेवटी गोळाबेरीज काही खरं नाही दादांचं. आता दादांच्या उमेदवारांपेक्षा अपक्ष उमेदवारांनी म्हणजे इतर उमेदवारांनी चांगली मतं कमावली आहेत. इतके दादांच्या मता उमेदवारांचे हाल आहे हाल. शंभर शंभर मतं मिळवतानाही दमछाक सुरू आहे दादांच्या उमेदवारांची. राष्ट्रवादी राष्ट्रवादी म्हणजे पक्षाच्या नावात राष्ट्रवादी अस राष्ट्र असलं तरी दादांची राष्ट्रवादी ही मुळात पश्चिम महाराष्ट्रवादीच आहे. राष्ट्रवादी नंतर आधी पश्चिम महाराष्ट्रवादी. दादांनी बारामतीचं पाहावं, बारामती आपली ठीक आहे, बारामतीत दुकान चालते, पण बारामती म्हणजे बिहार नाही. बिहारमध्ये सध्या गणितं बदलली आहेत, समीकरणं बदलली आहेत. लालूसारखा माणूस चालला नाही बिहारमध्ये. लालूची एक्सपायरी डेट संपली आहे. लालूचे दोन्ही मुलं पिछाडी पिछाडीवर आहेत. तेजस्वी यादव पंत मुख्यमंत्री पदाचा उमेदवार, तोही पिछाडीवर आहे, तशी बातमी आहे. एकूणच बिहारच्या लोकांनी ठरवलेलं दिसतंय की आता यावेळेला कुणाला द्यायचं, कुणाला डोक्यावर घ्यायचं. निकाल संध्याकाळपर्यंत हाती येतील सारे, पण सध्या ट्रेंड स्पष्ट आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा.